श्रीरामनवमीच्या पार्श्वभूमीवर आठ दिवस आधी शिर्डी येथे दीडशे युवकांची पदयात्रा निघाली. श्रीरामनवमीला साईंचे दर्शन घेऊन पालखी अभोण्यात दाखल झाली. गावातील रामराज्य ग्रुप तरुण व उत्साही वर्गाने स्वयंस्फूर्तीने नियोजन केले. पुरोहितांच्या मंत्रपुष्पांजलीने दुपारी साडेबारा वाजता श्रीराम मंदिरात ग्रामस्थांच्या उपस्थितीत श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सायंकाळी पाच वाजता सवाद्य भव्य शोभायात्रेस प्रारंभ झाला. खास शोभायात्रेसाठी प्रभू श्रीरामांची आकर्षक मूर्ती, सटाणा येथील अन्नास बँड अशा वेगवेगळ्या मनोरंजनात्मक खेळ, नृत्य विशेष लक्षवेधी ठरल्यामुळे हजारोच्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. सर्व महिलांनी शोभायात्रा मार्ग व आपापल्या दारापुढे रांगोळ्या काढल्या. प्रत्येक घरी भगवा ध्वज व गुढ्या उभारण्यात आल्या. दुचाकीवर भगवे झेंडे लावून परिसरात जय श्रीरामाचा नारा देत भव्य रॅली काढण्यात आली. भाविकांनी मंदिर व शोभारथाची पताका, विद्युत रोषणाईने आकर्षक सजावट केली. श्रीराम मंदिर चौकात सर्व भाविकांनी महाआरती केली. शोभायात्रेत पुष्पांजलीचा वर्षाव करून आतिषबाजी करण्यात आली. महिलांनी शोभायात्रेतील प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचे औक्षण केले. रामराज्य ग्रुप, ग्रामस्थ व श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे सर्व ग्रामस्थांना घरपोच महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.